नमस्कार, मी आज भाजीसाठी बनवते आख्खा मसूर. हे बघा, त्यासाठी मी आता एक वाटी मसूर स्वच्छ धुवून कुकरला तीन शिट्ट्या घेणार आहे. रोज भाजी काय बनवायची हा प्रश्न असतो, मग असंच मध्ये काहीतरी वेगळं करावं लागतं. आता याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता कुकरमध्ये लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहे. अख्खा मसूर बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला हा शिजवून घेतलेला मसूर, दोन चमचे कांदा, आपलं कांदा आणि खोबऱ्याचं वाटण, ते नसलं तर तुम्ही दही घेतलं तरी चालेल, टोमॅटो बारीक कापलेला, आलं लसूण बारीक केलेला, कांदा बारीक कापलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर बारीक कापलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आपल्याला, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि हा काळा मसाला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे म्हणजे तुमच्या घरात जो मसाला आहे, कुठला कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही वापरता तो मसाला, तो घातला तरी चालेल. सगळ्यात प्रथम आपण कढई ठेवली कढई ठेवलेली आहे. आपण आता त्यात तेल टाकतो. दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता आपण कांदा टाकून घ्यायचा. जिरं मोहरी टाकलेलं आहे. आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आता टोमॅटो आणि कांदा चांगला परतून घेतलेला आहे. आपण त्याच्यात आता थोडीशी कोथिंबीर टाकू. चांगलं परतून घ्यायचं आणि पाच मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. हे बघा, आता चांगलं परतून झालेलं आहे, आपलं तेल सुटलेलं आहे. आता आपण थोडं पाणी टाकायचं, गरमच पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला तरी चांगली होते भाजीला किंवा छान चव लागते. हे बघा, आता आपण झाकून ठेवू पाच मिनटं. हे बघा, आता पाच मिनटं झालेले आहे. आता आपण परत परतून घ्यायचं. हे बघा, तेल सुटायला लागलेलं आहे. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा हा मसाला. गॅस थोडा मोठा बारीक केला होता मी, आता जरा मोठा गॅस परतून घ्यायचा. हे बघा, सगळे मसाले आपले एकजीव झालेले आहेत आता इथे. हे बघा, आता मसाले छान शिजलेले आहेत आपले, सगळं एकजीव झालेलं आहे. गॅस बारीक करते आता. आता मसूर टाकायचा आहे. ढवळून घ्या.
हे बघा, आपले छान आख्खा मसूर तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. चवीपुरती मीठ टाकायचं. हां, वरून कोथिंबीर. हे बघा, आपली छान ढाबा स्टाईल मसूर तयार आहे बघा. रेस्टॉरंट टाईप आहे बघा. छानपैकी तुम्ही करून नक्की बघा. तुम्हाला आवडली तर माझा चॅनल सबस्क्राईब करा.